Hello guys, welcome to my new blog. चला तर आज मी तुम्हाला कुरकुरीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडी बनवून दाखवणार आहे. तर मी पुढीलप्रमाणे अशी सामग्री घेतली. हळदी घेतलेली आहे, मीठ घेतलं, थोडेसे तिळं घेतलेत, लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्यात, पोहे घेतलेत आणि बेसन पीठ आणि अशी काही कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण पोहे गरम करून घेऊयात. पोहे टाकलेत, एक वाटी पोहे घेतलेत मी आणि त्याला असं थोडंसं परतून घ्यायचं आणि त्याला बारीक करण्यासाठी मिक्सरमधून मी काढून घेणार आहे. तर असे काही झालेले आहे बघा, पोह्याचं <clears throat> पीठ झालेलं आहे रेडी. आणि मी वाटण पण करून घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, अद्रक आणि <clears throat> लसणाची पेस्ट करून घेतली. आता हे आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यानंतर आपण त्याला स्वच्छ पुसून पण घेणार आहोत. पुसून घेतल्यानंतर आपण त्याला बारीक कोथिंबीर कट करून घ्यायची. अशी काही कोथिंबीर कट झालेली आहे बघा. तर आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मी कोथिंबीर टाकल्यानंतर त्यात पोह्याचं पीठ वाटण टाकलं, त्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे. आपल्याला जास्त क्वांटिटी पाहिजे असेल तर आपण थोडंसं जास्त बेसन पीठ टाकू शकतो. आणि थोडेसे 2 चम्मच मी तीळ टाकलेले आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून झाल्यानंतर अर्धा चम्मच मी हळदी टाकलेली आहे. हळदी टाकून झाल्यानंतर थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर पाणी टाकून असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याला परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ते मिक्स झालेलं असं जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही करून घ्यायचं. त्याचे असे 3 गोळे करून घेतलेले आहेत. त्याला तेल लावून घेतलं आणि गॅस लावून त्यावर इडली पात्रामध्ये पाणी ठेवलं आणि त्यावर चाळणी ठेवली. चाळणी ठेवल्यानंतर आपण त्यात गोळे ठेवून घेणार आहोत. मी असे गोळे ठेवून घेतले आहेत आणि त्याला आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवणार आहोत. पण त्याआधी आपण थोडं 5 मिनटांनी आपण त्याला उघडून बघायचं आणि त्याला परतून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडनं छान परतून होतील. दोन्ही साईडनं परतून झाल्यानंतर हे बघू शकता असं काही झालेले आहेत. आणि आपण त्याला 2 मिनटासाठी थंड करून घ्यायचं. थंड करून घेतल्यानंतर आपण त्याला वड्या पाडून घेणार आहोत. थंड करून घेतलं म्हणजे की आपल्याला ते पोळणार पण नाहीत आणि छान अशा वड्या पडत आहेत आणि वड्या काही मोडतसुद्धा नाही आहेत. छान वड्या झालेल्या आहेत. तर आपण त्याला आता तळून घेणार आहोत. तर मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. तेल टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण एक एक वडी सोडणार आहोत. मग एक एक वडी सोडल्यानंतर आपण त्याला लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि अशी काही तळून झालेली आहे बघा. आणि त्याचं तेल थोडं सुटेपर्यंत, तेल हे होईपर्यंत आपण त्याला असं करून घ्यायचं आहे. छान अशा झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट नाही, कुरकुरीत आणि चविष्ट कोथिंबीर वडी झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.